आंजर्ले खाडीपूल बांधताना ग्रामस्थांच्या जमिनी शासनानं अधिग्रहित केल्या होत्या. या घटनेला आता तेरा वर्ष पूर्ण झाली आहेत, पण आजही या जमीन मालकांना त्याचा मोबदला मिळाला नाहीये. याविरोधात जमीन मालकांनी प्रजासत्ताक दिनी उपोषण केलं.
माझं नाव इब्राहिम अहमद पठाण. माझ्या संगती सामान्य शेतकरी अब्दुल मांडलेकर, कासम वाकणकर, रिजवान सारंग हे सगळी उपोषणाला उपस्थित होते. मौजे अडखल जुईकरमोला येथील खाडीपूल दोन हजार आठ साली बांधण्यात आला. त्यावेळी आमची जागा एक्वायर करून शासनाने एक्वायर करून घेतली. त्याच्यामध्ये आंब्या बागायत वगैरे सर्व तर सर्व नष्ट केलेली आहेत आणि वारंवार आम्ही शासनाकडे संपर्क साधला, पण का सर्वांनी उर्वरित भा भाषा केली, त्यामुळे आम्हाला उपोषणाला बसायला लागलं आहे. त्यामुळे आम्ही आता उस उपोषणाला बसले होते आणि इथे परांता साहेब, तहसीलदार मॅडम आणि बांधकाम विभागाचे सर्व अधिकारी आलेले होते. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे की आम्ही तुमचं सर्व प्रोसिजर करून आम्ही तुम्हाला पैसे जे तुमची जमी जमीन सामान्य सामान्य शेतकऱ्यांची जमिनी गेलेली आहेत त्यांचे पैसे उपलब्ध करून देऊ आणि आम्ही त्याचा पाठपुरावा करू, ही आम्ही आम्ही खात हमी घेतलेली आहे.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.